नमस्कार शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना राबविण्यात येणार आहे आणि त्यासंबंधीचा जी आर सुद्धा मित्रांनो या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या जी आरमध्ये काय सांगितलेलं आहे, त्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत आणि ही जी योजना आहे किती वर्षासाठी आहे आदी सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यापूर्वी या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्याबाबत अशा आशयाचा एक नवीन शासन निर्णय दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये ही योजना राबवत असताना असं सांगितलेलं आहे की भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी वातावरणात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीस पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी जे शेतकरी पात्र आहेत ते शेतकरी म्हणजे साडेसात एच पी पर्यंत जे शेतकरी आहेत त्याच्या आतील, तर अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे आणि या शेतकऱ्यांना ही जी मोफत वीज आहे ती मोफत वीज मिळणार आहे. या योजनेचा जो कालावधी आहे शेतकरी बांधवांनो, सदर योजना ही पाच वर्षासाठी राबवली जाणार आहे. एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत ही योजना राबवण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. मात्र मित्रांनो, तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, तीन वर्षानंतर अजून एकदा या योजनेचा आढावा घेतला जाणार आहे आणि त्याच्यामध्ये जर काही वाटलंच की बदल करायचे आहेत ते बदल करून नंतर ही योजना राबवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी पात्रता अशी दिली आहे की राज्यातील साडेसात एच पी पर्यंत शेतीपंपांचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. म्हणजे साडेसात एच पीच्या आतील जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची अशी आहे. असे शेतकरी या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असणार आहेत. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओमधील माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्हाला हा जर शासन निर्णय पाहायचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही हा शासन निर्णय पाहू शकता. त्याचा संकेतांक क्रमांकसुद्धा या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. तो असा आहे की वीस चोवीस झिरो सात पंचवीस बारा अठ्ठावन्न चाळीस अठ्ठ्याण्णव दहा संकेतांक क्रमांक टाकून सुद्धा तुम्ही या ठिकाणी हा जी आर जो आहे डाउनलोड करून पाहू शकता. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओमधील माहिती. जय हिंद, जय महाराष्ट्र.